नमस्कार, मी निर्मला. आज आपण झटपट एअर फ्रायर पिझ्झा बघणार आहोत. त्यासाठी आपण कांदा, टोमॅटो, मशरूम आणि ढबू मिरची आपण चिरून घेतलेले आहे. एका कढईमध्ये थोडं बटर आणि मीठ घालून आपण मशरूम भाजून घेतो आहे. थोडंसं पाणी त्याच्यातलं आटवलं तर त्याचा वास कमी होतो. तर असं आपण करून घेतलेलं आहे. नंतर आपण पिझ्झा पीस तयार घेतलेले आहेत. खालच्या बाजूनं त्याला बटर लावून घेतो आहे. एका बाजूनं बटर छान असं लावून घ्यायचं. दुसऱ्या बाजूला आपण त्याच्यावरती थोडंसं टोमॅटो सॉस आणि पिझ्झा सॉस असं दोन्ही मिक्स करून लावतो आहे, पसरून घेतो आहे. छान असं पसरून घेतलेलं आहे. नंतर आपण चिरलेला कांदा, ढबू मिरची, टोमॅटो, मशरूम सगळं असं पसरून घेतो आहे. नंतर त्याच्यावर चीज क्यूब खिसून घेतलेले आणि नंतर वरती माॅझरेला चीज घातलेलं आहे आपण. त्याच्यावर आपण ऑरोग्यानो आणि चिली फ्लेक्स टाकून घ्यायच्या थोड्या थोड्या. नंतर आपण एअर फ्रायर थोडासा प्रीहीट करून घेतलेला आहे. त्याच्यावर ते ट्रेमध्ये आपण ठेवतो आहे. एअर फ्रायर 180 डिग्रीला गरम करून घ्यायचा. नंतर 6 मिनटासाठी आपण हा 180ला घेतलेले 6 मिनटं आपण लावून घेतो आहे. नंतर हा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. खालच्या बाजूनं थोडंसं आपण बटर लावून पॅनमध्ये हा भाजून घेतलेला आहे. आपला पिझ्झा असा छानसा तयार झालेला आहे. आपण हा एअर फ्रायर नसेल तर आपण पॅनमध्ये ठेवून पण करू शकता. नंतर असा कापून घेऊन मस्त खाऊन घ्या. कसा वाटला मला कमेंट करून सांगा.